कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज आपण अभ्यास करणार आहोत, अटक असलेल्या आरोपीला वकिलांकडे बोलण्याचा अधिकार आहे की नाही. डीके बासू केस आपण सर्वांनीच ऐकलेली आहे आणि डीके बासू केसमध्ये सर्वप्रथम अटक केलेल्या व्यक्तीला वकिलाला भेटण्याचा आणि त्याच्याकडे बोलण्याचा अधिकार आहे हे नमूद झालेलं आहे. पण ह्या व्यतिरिक्त आणखीन कुठे हे नमूद आहे का? तर हो, भारताचे संविधान म्हणजेच कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आर्टिकल 22(1) आणि 22(2) मध्ये एखाद्या व्यक्तीला अटक झाल्यानंतर ताब्यात ठेवण्याआधी त्याला वकिलाची मदत घेण्याचा अधिकार आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, एखाद्या व्यक्तीला अटक झाल्यानंतर ताब्यात ठेवण्याआधी त्याला वकिलाची मदत घेण्याचा अधिकार आहे. अनुच्छेद 14 समानतेचा अधिकार, अनुच्छेद 41 जीवन आणि स्वातंत्र्याच्या अधिकारामध्येच हा देखील अधिकार तेवढाच महत्वाचा आहे. भारतीय दंड संहिता आणि क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या अंतर्गत कलम 41 डी मध्ये पोलिसांच्या ताब्यात असलेल्या आरोपीला वकिलांशी बोलण्याची मुभा दिली पाहिजे. पुढे सेक्शन बदललं नवीन कायद्यामध्ये BNSS मध्ये आणि ते सेक्शन झालं 38. आणि मी पुन्हा एकदा रिपीट करतो, पोलिसांच्या ताब्यात असलेल्या आरोपीला वकिलांशी बोलण्याची मुभा दिली पाहिजे. पुढे जुन्या कायद्याप्रमाणे कलम 50 आणि कलम 303 मध्ये अटक करताना आरोपीला वकिलाची मदत घेण्याची सूचना दिली पाहिजे. पुढे BNSS आल्यानंतर हे सेक्शन बदललं आणि हे सेक्शन झालं 47. पुढे CrPC मध्ये सेक्शन 167 प्रमाणे रिमांड कस्टडी दरम्यान आरोपीला वकिलांशी भेटण्याची, बोलण्याची मुभा दिली पाहिजे. पुढे हे सेक्शन BNSS मध्ये बदललं आणि ते सेक्शन झालं 187. अशा प्रकारे अटक असलेल्या आरोपीला वकिलांकडे बोलण्याची मुभा दिली गेलेली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील अशाच प्रकारची एक केस होऊन गेलेली आहे आणि त्या केसचं नाव आहे The State of Maharashtra versus Champalal Laxmichand. He case 2000 साली होऊन गेली. आता सर्वात महत्वाची गोष्ट की आपण ज्यावेळेला अटक होतो किंवा एखादा आरोपी अटक होतो, त्याला त्याला वकिलांकडे बोलण्याची का मुभा दिली पाहिजे? तर सर्वात महत्वाचं, अटक ही कायदेशीर झाली पाहिजे. कित्येक वेळेला काही स्पेसिफिक केसमध्ये आरोपीला अटक केलं गेलेलं आहे सांगितलं जातं, पण त्याला अटक केलेली नसते. ती अटक कायदेशीर आहे की नाही हे पाहणं तेवढंच गरजेचं असतं. म्हणून प्रत्येक वेळेला ज्यावेळेला अटक करायला पोलीस येतात, त्यावेळेला मला माझ्या वकिलांकडे बोलायचं आहे किंवा मला वकिलांकडे माहिती घ्यायची आहे, अटकच्या बाबतीत जे नियम आहेत ते समजून घ्यायचे आहेत, हे प्रत्येक आरोपींनी पोलिसांना सांगितलं पाहिजे आणि हा जो अधिकार आहे हा बजावला पाहिजे. बस एवढंच.